तर नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita के रसोई. आज आपण बनवणार आहोत स्पेशल आणि सर्वांचा फेवरेट फ्राईड राईस. तर बनवायला सुरुवात करूया. इथे काय काय लागते मी तुम्हाला सांगते. इथे घेतले आहे आपण ढोबळी मिरची, इथे घेतलं आहे वाटाणा, कांद्याची पात, इथे आपण dark soya sauce, tomato ketchup आणि रेड चिली सॉस घेतला आहे. इथे कांदा घेतला आहे आणि इथे जो कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो तो आहे. तर बनवायला सुरुवात करूया. आणि इथे मी चिंग्सचा आपला मसाला पण घेतला आहे शेजवान फ्राईड राईसचा. तर बनवायला सुरुवात करू. तर इथे आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल घातलं आहे. तेल आता चांगलं आपलं तापलं आहे. थोडंसं जास्त पण एकदम गरम तेल नको आहे आपल्याला, थोडंसं असं थोडंसं असं गारच तेल हवं आहे आपल्याला. आता यात आपण घालणार आहोत कांदा. कांदा घातले की यात आपण ढोबळी मिरची घालून घेऊया. सगळे आपण ग्रीन मस ग्रीन व्हेजिटेबल्सच घालणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फ्लावर वगैरे, यात मी तुम्हाला सांगते तुम्ही काय काय टाकू शकता ह्यात. अम, हे बघा, तुम्ही घालू शकता गाजर घालू शकता आणि तुम्ही फ्लावरही घालू शकता. आणि हे आता मी जेवढे तुम्हाला दाखवले तेवढेही तुम्ही घालू शकता. आणि ह्यात आपण वाटाणा पण घालून घेऊया. आणि हे चांगलं आपण फुल ह्याच्यावर चांगलं भाजून घेणार आहोत. मस्त सर भाजून घ्यायचं आहे, तर घेऊया.
नाटक करत लहान.
आता आपण इथे, अ, हे घातलं आहे, मीठ घातलं आहे. आता ह्यातनं आपण घालणार आहोत आपले सॉसेस. तर सॉसेस घालायच्या अगोदर गॅस कमी करायचा आणि सॉसेस घालून घ्यायचे आहे आणि एक ग्रेव्हीचं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत आपला शेजवान मसाला. शेजवान मसाला घातले की आपण ह्यात आपला, अ, तांदूळ घालून घेणार आहोत. तर तांदूळ इथे आपण असा मोकळा करून घेतला आहे. आता हा घालून घेऊ. आता इथे घालून घेतला आहे. आता हा आपण चांगला मिक्स करून घेऊया. बघा गाईस किती भारी झालाय, आत्ताच भारी वाटतंय. सर्व केल्यावर किती भारी वाटेल. तर आता आपण हा चांगला मिक्स करूया. थोडंसं वाटेल लागलेला मसालाही घातला आहे. आता हा चांगला मिक्स करून मी तुम्हाला डायरेक्ट सर्व करून दाखवते. ते सर्व करताना पाहूया. तर इथे आपले फ्राईड राईस झाले आहे. बघा किती भारी. आता मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. हम्म गाईज खूप भारी झाला आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि हा एकदम प्रोटीनयुक्त आहे आणि ह्यात आपण सर्व व्हेजिटेबल घातले आहे. आणि का काही काही आपले मुलं खात नाही व्हेजिटेबल, तेही आहे. ते एकदम असं सरपचित करून टाकेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि एकदा नक्की ट्राय करा. Bye bye.